अमळनेर येथे सत्त्याण्णव्या साहित्य संमेलनाचा ग्रंथदिंडी वासुदेव दिंडी सदानंद टाळ, मोदक आणि ढोल ताशांचा गजर करत चार हजार मराठी सारवतीच्या सहभागामुळे अंमळनेरकरांनी स्वागत केलं. मातृभाषेतून शिक्षण मिळणं हा मूलभूत अधिकार आहे, असं मत डॉक्टर रवींद्र शोभणे यांनी व्यक्त केलं. मराठी ही ज्ञान भाषा व्हावी अशी भावना सगळ्या मराठी जनतेची आहे. तिला ज्ञान भाषा करण्याची जबाबदारी जशी सरकारची आहे तशी आपल्या सर्वांची देखील आहे. इंग्रजी, हिंदी आणि मराठी हा भाषा अभ्यासाचा क्रम बदलून मराठी, हिंदी आणि इंग्रजी असा असावा. गावखेड्यातील गरिबांच्या मुलांना आपल्या मातृभाषेतून शिक्षण मिळणे हा त्यांचा मूलभूत अधिकार असल्याचे मत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर शोभणे यांनी व्यक्त केलं. तसेच संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन म्हणाले की, बहात्तर वर्षांनी जळगाव जिल्ह्यातील साहित्य संमेलनाला आयोजित करण्याचा मान मिळाला, ही सर्व जळगाववासियांना अभिमानाची बाब आहे. जिल्ह्याबरोबर अमळनेर तालुक्यातील साहित्याची परंपरा आहे. पूज्य साने गुरुजींच्या नगरीत होत असलेल्या भव्य दिव्य संमेलनासाठी महाराष्ट्राचे माजी लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांच्या हस्ते शुक्रवारी उद्घाटन झाले. व्यासपीठावर संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, स्वागताध्यक्ष गिरीश महाजन, निमंत्रक तथा मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उद्योजक अशोक जैन, साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक उषा तांबे, कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, कार्यवाहक उज्ज्वल महिंदळे, नरेंद्र पाठक, साने गुरुजींचे पुतणे सुधा साने आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.